श्री बाळूमामा प्रसन्न. तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो मित्रांनो. ठीक आहे, आपल्या हिंदू धर्माचे कोजागिरी पौर्णिमे का साजरी केली जाते ही या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. आश्विन महिन्याच्या पौर्णिमेला जी पौर्णिमा येते तिला कोजागिरी पौर्णिमा म्हणतात. या दिवसात नवीन धान्य तयार होत असतं. शेतकरी लोक या धान्याची पूजा करतात, म्हणून तर या पौर्णिमेला नव्याची पौर्णिमा म्हणतात. कोजागिरी म्हणजे नक्की काय हो? आपल्या कर्तव्याला कोण जागा आहे असं लक्ष्मी माता विचारत असते पौर्णिमेच्या रात्री. ज्या घरातील लोक रात्रीच्या जाग्या असतात, लक्ष्मी मातेची पूजा करतात, तिचं स्वागत करतात, त्यांच्या घरी मित्रांनो लक्ष्मी माता नेहमी प्रवेश करत असते. त्यांना भरभरून आशीर्वाद मिळतो आणि त्या घरात कायमस्वरूपी वास्तव्य करत असते. प्रत्येकाला वाटतं माझ्या घरी लक्ष्मी नांदावी, तिचा आशीर्वाद कायम आपल्या सोबत असावा. तुम्हाला सुद्धा वाटत असेल ना, तर मग पौर्णिमेच्या दिवशी या सेवा करायला अजिबात विसरू नका. या दिवशी मित्रांनो कुटुंबातील आपले जी मुलं आहेत, मुलगा असू दे किंवा मुलगी असू द्या, तिला ओवाळलं जातं. त्या दिवशी लोक गरबाक्षी खेळतात, गरबा खेळतात, माता लोकांचे भजन असू द्या, धार्मिक गोष्टी सगळे एकत्र येऊन करतात. थोडक्यात काय तर या रात्री लक्ष्मी मातेचे स्वागत करण्यासाठी जग जागरण करावं लागतं. बऱ्याच ठिकाणी या दिवशी दूध आटवून त्यामध्ये सुकामेवा घालून लक्ष्मी मातेला आणि चंद्राला नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर तो प्रसाद म्हणून पिला जातो. त्यांना ज्यांना शक्य आहे ते बाहेर अंगणात किंवा टेरेसवर, गॅसवर किंवा चुलीवर ते दूध आटवतात. बारानंतर चंद्र बरोबर मधोमध आला, चंद्राला प्रकाश त्या दुधामध्ये पडल्यानंतर मित्रांनो त्या दुधाचा प्रसाद किंवा लक्ष्मी मातेला दाखवला जातो आणि तो लक्ष्मी मातेचा आशीर्वाद समजून मित्रांनो सगळ्यांना तो प्रसाद म्हणून दिला जातो. या दिवशी माता लक्ष्मी, कुबेर देव तसेच इंद्रदेव, चंद्रदेव, गणपती बाप्पा यांची पूजा केली जाते. हिंदू धर्मामध्ये मित्रांनो प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेस सणाचे काही ना काहीतरी महत्त्व असते. प्रत्येकाला लक्ष्मी टिक लक्ष्मी टिकून आपल्या घरामध्ये राहावे, घरात पैसा हसत खेळत राहावा, व्यवसायात यश मिळावं. प्रत्येक सणामागे काही ना काहीतरी असतं आणि काही ना काहीतरी उपाय करायला सांगितलेले आहे. पण आजच्या आधुनिक काळात मित्रांनो आपण सगळीकडे दुर्लक्ष करतो आणि फक्त पैशाच्या पाठीमागे धावत असतो. तसेच त्यामुळे आपण हे काही उपाय करत नाही, यामुळे आपल्या घरात पैसा टिकून राहत नाही, लक्ष्मीचं वास्तव्य नसतं. कोणत्याच व्यवसायात असू द्या, नोकरी धंद्यात आपल्याला यश मिळत नाही. त्यामुळे ही सेवा मित्रांनो किंवा उपाय नेहमी करत जावा. पहिल्या काळात मित्रांनो असं व्हायचं नव असं व्हायचं नव्हतं. शेतकरी असू द्या किंवा जी माणसं असू द्या, ती सगळी असे जुने सण साजरे करत असायचे. ते एकत्र साजरे करायचे, कारण त्यांना माहीत होतं आपल्या हिंदू धर्मातील प्रत्येक सणापाठीमागे काही ना काहीतरी महत्त्व आहे, तर ते सण तयार झालेले आहेत. या दिवशी चंद्र सगळ्यांना कलांनी युक्त असतो. या दिवशी जर मित्रांनो तुमची इच्छा असेल उपवास धरायची तर तुम्ही धरू शकता, असं काही जबरदस्ती नाही. चंद्राच्या प्रकाशातील जे दूध असतं ते पिऊन तुम्ही तुमचा उपवास सोडू शकता. आता नवरात्र होऊन गेली. या दिवसात बऱ्याच वेळेला स्त्रियांना मासिक व्यवस्था असते, सोयर संतूक येतं किंवा बऱ्याच वेळेला काहीतरी अडचणी निर्माण होतात, मातेची पूजा करायची राहून जाते. तुम्ही या कोजागिरी पौर्णिमे दिवशी ओटी असू द्या, कुळस्वामी स्वामींची देखील दर्शन असू द्या किंवा कुंकुमर्चन असू द्या, सगळ्या सेवा या दिवशी करू शकता. कोजागिरीच्या दिवशी लक्ष्मी माता कोजागिरीच्या दिवशी लक्ष्मी मातेच्या पूजनासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी केलेली सेवा कधीच वाया जात नाही, त्यामुळे तुम्हाला जेवढी सेवा करता येईल ना तेवढी सेवा करा. या दिवशी दीपदानही करतात, जसं की आपण दिवाळीला करतो, पूजनाला दिवे लावतो. दिवाळी दिवशी आपल्या घरात लक्ष्मी नांदावी म्हणून आपण पण त्या दिवशी सेवा करत असतो. अगदी तशाच दिवा तुम्ही या दिवशी सुद्धा तुम्ही लावू शकता मित्रांनो. आता हा दिवा तुम्ही कुठे कुठे लावू शकता तर तुमच्या अंगणात किंवा टेरेसवर, देवघरामध्ये, मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर, शेतकऱ्याचे गोठे असतील तेथे किंवा तुम्ही शेतात सुद्धा लावू शकता. पहिल्या काळातील शेती शेतकरी आपल्या शेतात लावायचे आणि तिथे धान्याची पूजा करायची. तर आमचं धान्य तुम्हाला आम्हाला वर्षभर राहू दे, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद राहू दे, चंद्रदेवाचा पण आशीर्वाद राहू दे म्हणून तिथे ती पूजा करायची. जर या दिवसात म्हणजे कोणी गरोदर महिला असतील तर तुम्ही मित्रांनो तुमचं बाळ तेजस्वी आणि सर्व गुण संपन्न व्हावं म्हणून तुमच्या पोटातील थोडी तरी चंद्रप्रकाश घेऊ शकतात. आणि या दिवसातील घेतलेले चंद्रप्रकाश म्हणजे सगळ्यांनी स्वरात्रीचा चंद्रप्रकाश घेतलेला खूप चांगला असतो. या कोजागिरी पौर्णिमेला दुधात दुधातून तुमच्या औषध घेतल्यानंतर तुम्हाला बराच फरक पडतो. असं का कोजागिरी पौर्णिमेला बराच महत्त्व आहे मित्रांनो. आणि महत्त्व म्हणजे आपण लक्षात घेऊन त्याचप्रमाणे सेवा कराव्या, त्याच वेळेला आपल्या घरात लक्ष्मी माता टिकून राहते. आणि ह्या काही जास्त अशा अवघड नाहीत मित्रांनो, सेवा सेवा आहेत, फक्त आपल्या माहिती नसतं. आजच्या आधुनिक काळात पारंपरिक रूढी किंवा पारंपरिक सण असू द्या, या सगळ्याचा विसर आपल्याला पडत चाललेला आहे. आणि आपण म्हणजे अशी सगळ्यांची मेंटॅलिटी होत आहे की अशा काही सेवा आहे काही मिळत नसतं, पण असं काही नाही आहे. प्रत्येक सेवेमागे काहीतरी काही असतं, म्हणून तर सेवा केले जातात. तुम्ही तुमच्या घरातील जे जुनी लोकं असतात त्यांना विचारा, ते सुद्धा तुम्हाला या सेवेचं महत् महत्त्व सांगत असतात मित्रांनो. सांगतील शेतकरी त्यांना जसं जमेल तशी ती सेवा करायची आणि सगळे एकत्र येऊन करायचे मित्रांनो, एकमेकांना सांगून व्यवस्थित ते करायचे. म्हणून तर त्यांच्या घरात लक्ष्मी नांदत होती, एकोपा होता. पहिल्या काळातील लोकांना काहीच काही कमी पडायचे नाही मित्रांनो. प्रत्येक पौर्णिमेला असू द्या किंवा प्रत्येक सणावाराला महत्त्व द्यायचे ते. कष्टासोबत त्यांना नशिबाचीही साथ होती. प्रत्येकजण सणाला ते तेवढंच महत्त्व देत होते. हल्लीच्या काळात आपण महत्त्व नाही देत, त्यामुळे प्रत्येक दादाने ताईने महत्त्व दिलं पाहिजे. पौर्णिमे पौर्णिमेला ज्या काही सेवा असतात नात्या सर्व महत्त्व दिलं पाहिजे. लक्ष्मी नक्की टिकून राहते. त्यामुळे तुमच्या घरात सुद्धा असंच केलं पाहिजे मित्रांनो. तुमच्या घरातील लोकांना विचारा, जुन्या माणसांना विचारा मित्रांनो, सणासुदीचे महत्त्व काय असतं. ठीक आहे, तर बाळूमामाच्या नावानं चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, जर कोण आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सर्वांनी या चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं.